श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची बोधकथा. आजची बोधकथा अशी आहे की एके दिवशी एक राजा आपल्या दरबारात बसला होता. तेव्हा एक लोहार तिथे आला. राजा त्याच्या कामावर खूप खुश झाला आणि त्याने लोहाराला एक चंदनाची बाग भेट दिली. लोहाराला चंदनाच्या झाडाची किंमत काहीच माहीत नव्हती. त्याने विचार केला की या झाडाच्या लाकडांचा कोळसा करून विकण्यास चांगले पैसे मिळतील. मग काय, लोहाराने त्या बागेतील सर्व चंदनाची झाडे तोडली आणि त्या लाकडाचे कोळसे करून विकले. काही दिवसांनी राजाला समजले की लोहाराने चंदनाची बाग कोळसा करून विकली. राजाला खूप वाईट वाटले. त्याने लोहाराला बोलावून विचारले, अरे, मी तुला चंदनाची बाग दिली होती, तू ती का विकली? लोहाराने उत्तर दिले, महाराज, मला चंदनाच्या झाडाची किंमतच माहीत नव्हती. मला वाटले की या लाकडाचा कोळसा करून विकल्यास चांगले पैसे मिळतील. तेव्हा राजा म्हणाला, अरे, तू अज्ञानी आहेस. चंदनाची झाडे फार मौल्यवान असतात. त्याची किंमत कोळशापेक्षाही खूप जास्त आहे. तू त्याची किंमत ओळखली नाहीस. हे ऐकून लोहाराला खूप वाईट वाटले. त्याने राजाची माफी मागितली. स्वामी समर्थ महाराजांनी या कथेच्या माध्यमातून लोकांना शिकवण दिली. अज्ञानामुळे मौल्यवान गोष्टीची किंमत समजत नाही. त्यामुळे नेहमी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही मौल्यवान गोष्टीची किंमत ओळखू शकाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला ही बोधकथा आवडली असेल तर नक्की शेअर करा व कमेंट्सही करा. मला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.